देवळी तालुक्यातील पिंपळगाव लुटे या शेत शिवारात अज्ञात हिंसक प्राण्याने येथील युवा शेतकरी वृषभ राजू जाधव यांच्या शेतातील बंड्यात असलेल्या 14 पिल्ले व एका मोठ्या बकरीचा फडशा पाडला आहे. ही घटना 1 सप्टेंबर बुधवार रोजी घडली आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. युवा शेतकरी ऋषभ जाधव हा एक शिक्षित तरुण असून व्यवसाय म्हणून त्याने आप्तस्वकीयाचे कर्ज काढून शेळी पालन हा व्यवसाय निवडला. परंतु अचानक या घटनेमुळे शेतकऱ्याचे जवळपास 2 लाखाचे नुकसान झाल्याची माहिती वृषभ जाधव यांनी दिली. या घटनेची माहिती वन विभागाला देण्यात आली. वन विभागाचे कर्मचारी हांडे यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. बकऱ्यांना ठार करणारा प्राणी हिंसक असावा असे अंदाज वनपरिक्षेत्र अधिकारी खेडेकर यांनी प्रतिनिधीला टेलिफोनवर झालेल्या संवादामध्ये सांगितले व पशुसंवर्धन अधिकारी घटनास्थळी पोहोचून त्यांनी पाहणी तसेच बकरीचे शवविच्छेदन डॉक्टर कोकरे यांनी केले. शेतकरी ऋषभ जाधव यांच्याकडे एकूण 70 बकऱ्या असून 14 पिल्ले व एक बकरी मरण पावल्याने भरून न निघणारे नुकसान झाले आहे. वन विभागाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी ऋषभ यांनी केली आहे. परिसरात हिंसक पशूंचा वावर असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, PULGAON.